लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये एक सुंदर क्षण पाहायला मिळतो. पार्थला एक खास गिफ्ट मिळालेलं असतं आणि तो ते खूप आनंदाने काव्याला दाखवतो. काव्यालाही ते गिफ्ट मनापासून आवडतं, कारण ते गिफ्ट असतं ट्विन वॉच. घड्याळ पाहून काव्या हसत म्हणते, गिफ्ट म्हणून ट्विन वॉच, तेही तुम्हाला? आणि लगेचच थोडी गंभीर होत म्हणते, पण देणाऱ्याला कुठे माहीत असणार आहे की आपला डिवोर्स होणार आहे? हे ऐकल्यानंतर पार्थच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसतात. मात्र पुढच्याच क्षणी काव्याला उमगते की तिने काहीतरी चुकीचं बोलून गेलं आहे. तिच्या हातून ते घड्याळही खाली पडतं आणि थोडंसं तुटून जातं. त्या अपराधी भावनेत काव्या ताबडतोब म्हणते, सॉरी, मला तसं म्हणायचंही नव्हतं आणि हे तोडायचंही खरंच नव्हतं. पण समजूतदार आणि जबाबदार पार्थ तिच्या भावना ओळखतो. तो शांतपणे काव्याला धीर देतो आणि एक हलकसं स्मित करत म्हणतो, it's okay Kavya, फारसं बिघडलेलं नाहीये, सगळं दुरुस्त करता येईल, अगदी घड्याळसुद्धा. आणि इथेच हा प्रोमो संपतो. पुढच्या भागात काय घडतं ते पाहायलाच विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.